आता आपण अपक्षामधून शिवसेनेमध्ये आलात, आता बहुधा शिवसैनिकांची मरगळ दूर होईल. जुन्नर शहरामधलं शिवसेनेचं ऑफिस चालू कधी होईल?
बघा, आता तुम्हाला मी तर काय सांगितलं, निवडून आलो ला दोन अधिवेशन लागली. आता शिवसेनेला मी सहयोगी सदस्य म्हणून सपोर्ट केला आहे. कायद्याने पक्षात जाता येत नाही, पण या पक्षाला मदत मात्र करायचा निर्णय मी केलेला आहे. म्हणजे टेक्निकली असं आहे, मला मदत करायची, मी मदतीला लागलोय. शहरामध्ये काम चालू होईल आणि जिल्हा परिषद गटवाईज चालू होईल. सगळ्यांना मदत केली जाईल. त्या त्या ठिकाणचे पदाधिकारी, त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या, काही प्रवेश झाले त्या दिवशी, याच्यापेक्षा जास्त प्रवेश आता आता सेकंड टप्प्यामध्ये आहेत, ते पण मला आता घ्यायचे आहेत. आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सगळ्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं आहे ताकदीने.
सरकारमध्ये सहयोगी सदस्य म्हणून, तालुक्यामध्ये इकडे शिवसेना म्हणून, तर बाजूला आपलं एक शिवसेनेचं ऑफिस आहे, गेले अनेक दिवस बंदच आहे.
बघा, आता निवडणुकीचा कार्यकाल होता आणि तुम्ही बाकी इतर पक्षाची पण ऑफिस बघा ना काय परिस्थिती.
आणि आता समोर तुम्ही आहे ना.
नाही, आता मी काय करणार आहे, आपलंच अद्ययावत करणार आहे चांगलं. ऑलरेडी ते बनवलेलं आहे, सुरुवात करायची खोटी. जे तुम्हाला टोचतंय ना ते मला पटलेलं आहे की बाबा हे वाईट आहे आणि आमदारांनी उभं केलेलं ऑफिस असं बरगडे पडले, त्याचा फ्लॅक्स फाटलाय, ते आता करू आपण, चांगलं करू. तुमच्या सूचना काय काय मला इतके आवडतात की त्याच्यातून मला खरोखर म्हणजे निर्णय आता बघा, मला तुम्ही आज बोलल्या बोलल्या लगेच त्यांना फ्लॅक्स फाटलेला आम्ही बाहेर काढू, चांगलं काम करू. आमच्या शहरप्रमुख ऐकतोय, सगळं होईल.